नमस्कार, आज आपण बनवतोय khekda bhaji. कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. दोन कांदे उभ्या आकारात चिरून घेऊ. या पद्धतीने हाताने चुरून घेऊ. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आता कांद्याला सगळीकडे मीठ छान लावून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घेऊ. मस्तच. आता घेऊया कलरसाठी लाल तिखट. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता, पण लाल तिखटाने कलर खूप छान येतो. हळद, जिरे आणि ओवा. जिरे आपण अख्खे जिरे घेतलेले आहेत. एक मोठा चमचा बेसन पीठ, मस्तच. आणि खूप सारी कोथिंबीर. फक्त पाच मिनिटात ही khekda bhaji कुरकुरीत बनवून तयार होतात. एकदा तुम्ही नक्की बनवा. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. मस्तच. आता बघू शकता इथे ना आपण जास्त पाणी वापरलेलं नाही. हे बघा, मस्त याला पाणी सुटलेलं आहे आणि हे छान मिक्स झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये उगं थोडंसं पाणी घ्यायचं आहे, छोट्या चमच्याने एक चमचा. मस्तच. एवढी कुरकुरीत बनतात ना ही भजी, खूप खमंग. हे बघा, थोडंसंच पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. जास्त पाणी वापरायची गरज नाही. हे बघा, मस्त हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
संध्याकाळी चार पाच वाजल्या की भूक लागते. अशा छोट्याशा भुकेसाठी फक्त दहा मिनिटात अशी खमंग कुरुम कुरुम तुम्ही khekda bhaji बनवू शकता. किंवा घरी अचानक कधीतरी पाहुणे आले त्यांच्यासाठी फक्त दहा मिनिटात तुम्ही अशी khekda bhaji बनवू शकता. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये एकदम खमंग भजी बनवून तयार होतील. पाहुणेसुद्धा नक्की खुश होतील. गरम गरम तेलामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक भजा सोडायचा आणि गॅस मिडियम ठेवायचा आणि भज्याचा पूर्ण कलर बदलेपर्यंत भजे छान खमंग तळून घ्यायचे. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण khekda bhaji बनवलेली आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच रेसिपीला लाईक करायला विसरू नका. शेजारीच बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी माझा नवीन व्हिडिओ येईल सर्वात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. मस्तच अशा पद्धतीने मी khekda bhaji बनवलेली आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली ना तर एकदा नक्की बनवून बघा. खूप खमंग कुरकुरीत आणि फक्त दहा मिनिटात ही भजी बनवून तयार होतील. आणि लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. चला आता भजी खाऊन घेऊया. धन्यवाद, बाय.